नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजचा व्हिडिओ म्हणजे ज्या महिलांकडे शिलाई मशीनसुद्धा नाही त्यांच्यासाठी. आजच्या व्हिडिओमध्ये मी म्हणजे जेंट्सच्या रिलेटेड पॅन्ट असते त्याच्याबद्दल बोलणार आहे. म्हणजे रेडीमेड पॅन्ट आणली जाते, मी दाखवतेच तुम्हाला. हे अशी पॅन्ट आहे ही रेडीमेड, आणि खालच्या साईडला या पॅन्टला फोल्ड केलेले नाही बघा. आता हे फोल्ड कसं करायचं बघायचं, कारण हे शिलाई मशीनवरती करायचं नाही, हातानंच करायचं असतंय. पण हे बऱ्याच जणांना माहीत नसतंय. मग रेडीमेड पॅन्ट घेतल्यानंतर टेलरकडे जातात आणि हे शिवून दे म्हणतात. तुम्ही म्हणजे टेलरकडे सुद्धा जायची गरज पडत नाही, तुम्ही घरी याला स्टिच करू शकता. कशा प्रकारे एकदम इझी पद्धतीने मी दाखवते. माझ्याकडे अशाच प्रकारच्या 3 पॅन्ट आल्या आहेत स्टिच करण्यासाठी, ते मी तुम्हाला दाखवते, कारण बऱ्याच जणांकडे शिलाई मशीन नसते आणि ही अशी पॅन्ट असली तर शिवायचं आहे म्हणून मग बाहेर द्यावं लागतं. त्यासाठी बघा थोडीशी इस्त्री करून घ्यायची अगोदर, त्यामुळे तुम्हाला इझी पडतंय. मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते कसं करायचं ते. या अशा पॅन्टांना हात शिलाई सुद्धा कशी घालायची ती मी दाखवते एकदम सोप्या पद्धतीने. व्हिडिओ पूर्ण पहा. इथं आता माझ्याकडे 3 पॅन्टा आहेत, पण मी आता एक पॅन्टेला दाखवणार आहे. अगोदर ती पॅन्ट परतून घ्यायची, म्हणजे उलट्या साईडनं करून घ्यायची आणि असं बटन वगैरे लावून छान फोल्ड करायची. म्हणजे त्याचा आपण आता जुन्या पॅन्टवरून मेजरमेंट घेणार आहेत, किती उंचीला पाहिजे ते. ही अशी पॅन्ट व्यवस्थित ठेवून घ्यायची उलटी करून, आणि दुसरीसुद्धा म्हणजे आपण मेजरमेंट घेत आहे तीसुद्धा त्याच्यावरती ठेवून घ्यायची. आता ही वरची पॅन्ट आहे ही मेजरमेंटसाठी आहे, म्हणजे किती उंची पाहिजे त्याला त्यासाठी. इथं बघू शकता तुम्ही खालच्या साईडला थोडंसं जागा उरलेली आहे, त्याच्यावरती चॉकनं मार्क करून घ्यायची. पण दोन्ही पॅन्टा व्यवस्थित ठेवून घ्यायचा आणि त्यावरती चॉकनं ड्रॉ करून घ्यायचं, म्हणजे एक लाईन आखून घ्यायची, म्हणजे तुम्हाला हात शिलाई घालतेवेळी समजून येईल. आता इथं ड्रॉ केल्यानंतर एका भागाला म्हणजे एका पॅन्टच्या भागाला ड्रॉ करून घेतली, ते दुसऱ्यासुद्धा कशा प्रकारे करायचं बघा, त्याच्यावरती ठेवून घ्यायचं आणि नंतर हे असं हातानं हे केल्यावरती बघा होते, म्हणजे दोन्ही साईडला सेम भाग येतात.
आता एवढी बाजू आपल्याला फोल्ड करायची आहे, त्या प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आणि वरच्या साईडला सुद्धा फोल्ड केलेल्याच्या वरच्या साईडला सुद्धा एक चॉकनं मार्क करून घ्यायचा, म्हणजे त्या एकाच लाईनीनं हात शिलाई घालायची. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, फक्त याला एवढंच करायचं असतं, पण आपण बाहेर देतो यासाठी. तुम्ही घरच्या घरी अशी पॅन्ट हात शिलाई घालू शकता बघा. आता इथं दोन्ही पॅन्टला व्यवस्थित आहे का नाही एकदा चेक करायचं. वरच्या साईडला असं एकदा चॉकनं ड्रॉ करून घ्यायचं, म्हणजे त्या एका लाईनीनंच हात शिलाई घालायला इझी होतं आहे. म्हणजे ज्या मैत्रिणींना अजिबात येतच नाही त्यांच्यासाठी खास व्हिडिओ बघा. आता मी इथं हात शिलाई कशी घालायची ते दाखवते. छोटी सुई आणि दोरा घेतलेला आहे मॅचिंगचा, म्हणजे सेम तसाच बघू शकता तुम्ही. थोड्या थोड्या अंतरावरती ही अशी हात शिलाई घालून घ्यायची. मी 3 पॅन्टांना सुद्धा मेजरमेंट घेतलं आणि तिन्ही पॅन्टांना हात शिलाई घालून घेतली. मी इथं एक पॅन्टेला फक्त दाखवत आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, जसं साडीला फॉल लावतात त्याच प्रकारे हात शिलाई आपण साडीला घालतो त्या प्रकारे एकदम बारीक हात शिलाई घालून घ्यायची. आतून बघू शकता तुम्ही दोरासुद्धा दिसून येत नाही. आणि ह्यावरती शिलाई मशीन मारून घेतलं तर पॅन्टला छान दिसत नाही, हात शिलाई घातला तरच छान दिसतं. किंवा ही रेडीमेड पॅन्ट असते त्याला हे असे खालच्या साईडला शिवलेलं नसतं. तुम्ही अशा प्रकारे हात शिलाई घालू शकता बघा. आणि एकाला एक 5-10 मिनटं फक्त लागतील हात शिलाई घालायला. एवढ्या टायमामध्ये तुम्ही हात शिलाई सहज घालू शकता. आता इथं मी तिन्ही पॅन्टांना सुद्धा हात शिलाई घातलेली दाखवते, कारण मैत्रिणींनो फक्त मेजरमेंट घ्यायचं आणि एक फोल्ड करून इस्त्री थोडी करून घ्यायची, म्हणजे तुम्हाला इझी होतं. आणि मग अशी हात शिलाई घालायची. बघू शकता तुम्ही आतून सुद्धा दिसत सुद्धा नाही.
आता मी याच प्रकारे दुसऱ्या बाजूला सुद्धा हात शिलाई घालून घेतली होती, ती दाखवते. इथं मी एका साईडचं अगोदर शिवून घेतलं होतं, बघू शकता तुम्ही. हे अशा प्रकारे दिसत आहे. यावरती शिलाई मशीन मारला तर अजिबात चांगला दिसत नाही, हात शिलाईच घालावी लागते. या प्रकारे मी तिन्ही पॅन्टांना सुद्धा हात शिलाई घालून घेतली. बघू शकता तुम्ही फायनल लुक. व्हिडिओ दाखवण्याचं कारण की बऱ्याच मैत्रिणींना ही गोष्ट माहीत नाही आहे, मग शिवायचं आहे म्हणून बाहेर देतात, त्यासाठी मी त्यांच्यासाठी शेअर करत आहे हा व्हिडिओ. दुसरी पॅन्टसुद्धा बघू शकता, त्याच प्रकारे मी शिवून घेतली आहे. आणि मैत्रिणींनो, हा माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या आपल्यालाच माहीत नसतात. आणि तुम्हाला जर शिवण क्लासची आवड असेल तर ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टीपासून सुरू करा, म्हणजे हात शिलाई, काजे बटणं यापासून तुम्ही सुरुवात जरी केला तरी शिवणकाम सहज शिकू शकता. हा माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.